आता बघा, 40 नंतर तर आपल्याला गुडघेदुखीचा त्रास होत असतो, पण त्या अगोदरसुद्धा कधी चमकलं असेल तर काही लागलं असेल तरीसुद्धा हा गुडघा दुखत असतो. तर अशा वेळी तुम्ही हा घरगुती उपाय नक्की करून बघा, तुम्हाला खूप आराम भेटेल आणि नक्की असं ह्या प्रयोगाने तुम्हाला गुडघेदुखीमध्ये आराम भेटतो. तर हा अगदी पारंपरिक पद्धतीने जसे की पूर्वीची आपली आजी आई वगैरे करत होत्या त्या पद्धतीनेच हा घरगुती उपाय आणि अगदी सोपा आहे. हा उपाय जर तुमचे पण गुडघे दुखत असतील, चमकत असतील तर नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला पण आराम भेटेल. तर अगदी घरातील काही गोष्टींचाच इथे आपल्याला यूज करायचा आहे. तर इथे घेतलेला आहे अद्रक. तर अद्रक तुम्हाला थोडंसं असं स्लाइसमध्ये पातळ याचे काप तुम्हाला करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जेवढे पातळ काप करता येतात तेवढं कट करून घ्यायचं आहे. तर आता गुडघे दुखण्याचे बरेच कारणं असतात की जसं की आपण पाणी पिण्याची चुकीची पद्धत असते, तर उभा राहून पाणी पिल्याने सुद्धा नंतर आपल्याला कालांतराने गुडघेदुखीचा त्रास होतो. त्यामुळे नंतर आपले भविष्यात गुडघे दुखू नयेत असं वाटत असेल तर आपल्याला पाणी पिण्यासाठी 2 मिनिट वेळ काढायचा आहे आणि पाणी नेहमी केव्हाही तुम्ही पाणी पित असाल त्यावेळी बसूनच पाणी हळूहळू आपल्याला प्यायचं आहे. हे एक झालं, पण अजून बरेचसे असे कारणं असतात की कधी अचानक आपलं चमकल्यानंतर उंच हिल आपण चप्पल घातली तरीसुद्धा कधी पाय चमकतो, त्यावेळीसुद्धा गुडघेदुखीचा त्रास होतो. तर काही लागलं असेल तरीसुद्धा दुखतो, पडल्यानंतर दुखतो. तर असे बरेच कारणं आहेत गुडघे दुखण्याचे. तर आता यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि सैंधव मीठ घ्यायचं आहे. कोणतंही आता किचनमध्ये काळं मीठ तुम्ही यूज करत असाल तर ते थोडंसं घ्यायचं आणि नसेल तर साधं मीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि इथे तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे. आता ह्या दोन्ही तेलापैकी कोणतंही तेल तुम्ही घेऊ शकता. आता हे कोणतंच तेल नसेल तर तुम्ही तूपसुद्धा इथे यूज करू शकता, नाहीतर आपलं नेहमीचं जे आपण स्वयंपाकात तेल कोणतं तुम्ही यूज करता ते की तेल घ्यायचं आहे. पण तिळाच्या तेलाने किंवा मोहरीच्या तेलाने मालिश केल्यानंतर तरीसुद्धा गुडघ्याला आपल्या बराचसा आराम भेटतो. आणि ते नसेल तर मग घरी जे कोणतं तेल आहे ते सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. आता हळद, तेल आणि मीठ, काळं मीठ जे होतं ते यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता कोणत्याही बघा आपल्याला पाय दुखत असतील तर मिठाने आपण शेकल्यानंतर बराचसा आराम भेटतो. गरम पाण्यामध्ये मीठ टाकून आपण पाण्यामध्ये जर पाय बुडवून ठेवले थोडा वेळ तर बराचसा पायाला आराम भेटतो. किंवा असे पाय आपले दुखत जे असतात, पायाला जो ठणका मारत असतो तो लगेचच कमी येतो. तर मिठाचा खूप असा उपयोग आपल्याला करता येतो की जेणेकरून आपलं कोणतेही टाच दुखत असेल, पाय दुखत असेल किंवा कुठंही लागलं असेल तर तिथं आपण मिठाने शेकतो, त्यामध्ये आपल्याला बराचसा आराम भेटतो. आता हे जे तयार केलेलं मिश्रण होतं ते यामध्ये लावून घेतलेलं आहे. आल्याचं जे असं आपण पातळ काप करून घेतलं होतं त्याला आता हे तव्यावरती थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला जास्त भाजायची गरज नाही, अगदी म्हणजे आपल्याला हे कोमट व्हावं आणि आपण सहन करू शकतो एवढंच तुम्हाला हे गरम करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडनं थोडंसं अगदी गरम करूनच घ्यायचं आहे. इथे याला भाजायचं किंवा शिजवत बसायची गरज नाही.
जेणेकरून आपल्याला हे याच्याने शेकता येईल. तर हे गरम करून घेतल्यानंतर आता आल्याचे काप गरम झालेले आहेत, हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर गुडघे दुखत असतील, अचानक जर तुमचा गुडघा दुखायला लागला तर आता प्रत्येक वेळी आपल्याला हॉस्पिटलला जाणं किंवा लगेचच आपल्या घरामध्ये मेडिसिन असतील असं काही नसतं, तर अशा वेळी हा घरगुती उपाय नक्कीच तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर हे काप जे आपण गरम करून घेतलेले आहेत ते काढून घ्यायचे आणि त्याच तव्यामध्ये थोडंसं वाळू किंवा हे आता मीठ आहे जे तुम्ही रेग्युलर यूज करू शकता. आता गरम केल्यामुळे मिठाचा कलर हा बदललेला आहे, तर नेहमीच तुम्ही याचा यूज करू शकता. आणि हे परत भरून ठेवायचं आणि डबल याला म्हणजे टाकून द्यायची गरज नाही, रियूज त्याचा तुम्ही करू शकता. आता जिथे तुम्हाला गुडघा ज्या ठिकाणी दुखत आहे त्या ठिकाणी किंवा सूज आलेली असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणार आहे. तर त्या ठिकाणी आता हे जे आल्याचे काप आपण गरम करून घेतलेले आहेत, आता तुम्ही जेवढं सहन करू शकता तेवढंच ह्याला थंड होऊ द्यायचं आणि हलकं कोमट आहे तोपर्यंत थोडंसं गरम ठेवायचंच, कारण जेवढं जरा गरम असेल तेवढंच जरा आराम भेटेल, म्हणजे त्याच्याने शेकलं तर बघा जरा आराम भेटतो. तर असं याच्यावरती पायावरती तुम्हाला गुडघ्यावरती ठेवून द्यायचं आहे आणि ह्याला थोडंसं तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. तर आता नी कॅप असेल तर तीसुद्धा या ठिकाणी तुम्ही लावू शकता किंवा आता घरातील असं कोणतंही नॅपकिन रुमाल घ्या आणि त्याच्या मदतीने याला असं बांधून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टाईट बांधू शकता किंवा हे काप हलू नये तेवढं तुम्ही बांधून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. तोपर्यंत हे मीठ आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता गरम झालेलं मीठ एका कोणतंही सुती कापड घ्या, त्यामध्ये असं बांधून घ्यायचं आहे आणि ह्याच्याने तुम्ही शेकल्यानंतर बराचसा आराम भेटतो. आता गरम पाण्याची बॅग वगैरे तुमच्याकडे असेल तर तीसुद्धा त्याच्याने तुम्ही शेकू शकता, पण काहीच नसेल तर त्यावेळी आपल्या घरामध्ये मीठ तर असतं किंवा वाळू तुम्ही घेऊ शकता. मीठ किंवा वाळू ह्या दोन्हीचा कोणताही एक घेऊन वाळू किंवा मीठ याचा उपयोग तुम्ही करू शकता. तर असं बांधून घ्यायचं आणि आता तुम्ही जेवढं सहन करू शकता तेवढं तुम्ही शेकून घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं तुम्हाला सहन होतंय त्यानुसार तुम्हाला हे असं वाळून शेकलं तर आतमध्ये आल्याचे काप आहेत आणि वरून हे आता वाळू गरम आहे तर थोडं एक 5-10 मिनिटासाठी हे शेकून घेतल्यानंतर फार आराम भेटतो. आणि अचानक जर तुमची गुडघेदुखी असेल किंवा नेहमीची रेग्युलर आता वय झाल्यानंतर बघा वयस्कर लोकांचं जर वजन जास्त असेल तर त्यांना बघा चालणं होत नाही, एका जागेला बसून असतात, त्यावेळीसुद्धा हा उपाय तुम्हाला उपयोगी पडतो, कारण मिठाने शेकल्यामुळे बराचसा आराम भेटतो. आणि आल्याच्या काप जे आपण होते त्याला हळद मीठ आणि लावलेलं होतं आणि तेल आहे त्यामुळे सुद्धा आराम भेटतो. आणि हे मीठ भरून ठेवू शकता आणि परत नेक्स्ट टाइम त्याचा यूज तुम्ही करू शकता.